सर्व शेतकरी मित्रांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा आपला कारले प्लॉट आज दिनांक एक एक दोन हजार सव्वीस रोजी आपला कारले प्लॉट तीन महिने तेवीस दिवसाचा कंप्लीट झाला आहे. वातावरणामध्ये सतत आज पंधरा दिवस झालं आहे, सतत थंडी भरपूर प्रमाणात पडत आहे. तरीही सेटिंग आपली चांगल्या पद्धतीत आहे, पण काही प्रमाणामध्ये थंडीमुळे अशा कळ्या पिवळ्या पडत आहेत. त्यामुळे व काही प्रमाणामध्ये दावणीचाही अटॅक होत आहे. त्यामुळे आपण काल फवारणी घेतली आहे कारले प्लॉटला. ती कोणती ती तुम्हाला लगेच सांगतो. हा आपला संपूर्ण कारले प्लॉट. आपण काल फवारणीमध्ये एम पंचेचाळीस एक किलो व कॅराथेन गोल्ड पाचशे मिली दोन्हीचं कॉम्बिनेशन करून काल आपण फवारणी घेतली होती. कॅराथेन गोल्ड सगळ्यात चांगले थंडीमध्ये काम करणारे बुरशीनाशक आहे व एम पंचेचाळीस त्याच्या जोडीला घ्यावे. ही आपली कारले प्लॉटच्या दुसऱ्या बहाराची सेटिंग आहे. थंडी भरपूरच प्रमाणात आहे, त्यामुळे माल कमी निघत आहे. थंडीपासून बचाव करण्यासाठी सर्व शेतकरी मित्रांना आपापल्या कारले प्लॉटला सल्फर प्रति दहा दिवसाला तीन किलो सोडावे व फवारणी नियोजन एक पाच ते सहा दिवसाला करावे. थंडी कमी झाल्यावर कारले प्लॉटला माल निघणार व रेटही चांगल्या पद्धतीत आहेत. ही आपल्या दुसऱ्या बहाराची सेटिंग.